सत्या मंजूचं हनीमून, मम्मी साहेबने दिली Manju ला धमकी. मंजू सांगेल का सत्याला सत्य? constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले, पण त्यानंतर फायनली सत्या आणि मंजूचं लग्न झालेलं आहे. पण आता त्यांच्या या संसारात मम्मी काटा बनण्याचा प्रयत्न करते. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळते की एकीकडे सत्या त्याच्या आणि मंजूच्या हनीमूनसाठी खूप एक्सायटेड आहे. तो मंजूला घेतो, बसवतो आणि तिला म्हणतो की आपल्या हनीमूनचं काय करायचं वाघमारे, मी तुम्हाला काहीतरी विचारतोय. पण मंजूचं काही सत्याकडे लक्ष नसतं. सत्या जसंच हनीमून म्हणतो, मंजूला एक गोष्ट आठवते, ती म्हणजे मम्मी साहेबांनी तिला दिलेली आहे धमकी. हो, मम्मी साहेबांचा फोन मंजूला येतो आणि त्यावेळी त्या मंजूला म्हणतात की ए नेबळट, सत्या तुला आता हनीमूनचं विचारेल, पण माझे शब्द नीट कान लावून ऐक म्हणून. जर तू सत्यासोबत हनीमूनला गेलीस ना तर माया सुर्वे कोण आहे हे मी तुला दाखवून देईन. आणि ही गोष्ट सत्याला कळता कामा नये. तर मंजूला सध्या तरी मम्मी साहेबांनी धमकी दिलेली आहे की ती सत्याच्या जवळ सुद्धा जाणार नाही. सत्यासोबत हनीमूनचा तर तिने विचारच नको करायला, आणि जर तिने असं केलं तर जे काही वाईट होईल त्याचं कारण फक्त मंजू असेल. आता इकडे सत्या मात्र मंजूला हनीमून बद्दल विचारतोय आणि तिकडे मम्मी साहेबांनी मंजूला धमकी दिलेली आहे. बघणं फार महत्वाचं आहे की दोघांमध्ये अडकलेली मंजू सत्याला सत्य सांगणार का, की मम्मी साहेबांच्या धमकीमुळे सत्यासोबत हनीमूनला जाण्याचा प्लॅन कॅन्सल करणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.